रोल.
बरोबर. उद्धव ठाकरे साहेब यांनी उद्विग्न भावनेतून जे वक्तव्य केलं, एकतर देवेंद्र फडणवीस राहतील नाहीतर एकतर मी राहीन. मला वाटतं की दोघांनीही राहावं, उद्धव साहेबांनी मातोश्रीवरती राहावं, देवेंद्र फडणवीसांनी मंत्रालयामध्ये राहावं आणि Maharashtra तल्या जनतेची सेवा करावी. तुमच्यापैकी कोणी गेला तर Maharashtra तल्या कार्यकर्त्यांनी काय करावं हा प्रश्न खऱ्या अर्थानं कार्यकर्त्यांच्या समोर आहे. आणि म्हणून मला वाटतं नैराश्याच्या भावनेतून उद्धव साहेबांनी हे वक्तव्य केलं असावं. त्यांनी आता सत्तेचे डोळे सोडावे आणि जनतेच्या प्रश्नावरती काम करावं.
रोल.
Maharashtra मध्ये सध्या महाविकास आघाडीच्या नेत्यांना देवेंद्र फडणवीस नावाची दररोज उचकी लागत आहे आणि त्यामुळं त्यांचं नाव घेतल्याशिवाय त्या उचक्या थांबत नाहीत. जसं भाजीला मीठ नसलं की भाजी आळणी होती, तसं देवेंद्र फडणवीस हे जर नाव त्यांच्या मुखात नसलं तर निश्चितपणानं त्यांचं बोलणं आळणी होऊन जातं. आणि म्हणून सगळे आता देवेंद्र फडणवीस या व्यक्तिमत्वाचा जप करायला लागलेले आहेत. पण निश्चितपणानं ज्याचा ज्यादा जप होतो तोच प्रसन्न होतो आणि देवेंद्र फडणवीस येणाऱ्या विधानसभेमध्ये निश्चितपणानं Maharashtra तल्या जनतेसाठी आणि जप करणाऱ्यांच्यासाठी प्रसन्न रूपानं आशीर्वाद द्यायला विजयाचा येतील अशी मला अपेक्षा आहे.
रोल.
राज ठाकरे साहेब हे प्रखर व्यक्तिमत्व आहे आणि त्यांनी भारतीय जनता पक्षाला, महायुतीला, लोकसभेला बिनशर्त पाठिंबा दिलेला होता. कारण या देशाचा जर विकास व्हायचा असेल, हा देश एकसंघ ठेवायचा असेल तर फक्त आणि फक्त नरेंद्र मोदीजीच हे काम करू शकतात. आणि म्हणून नरेंद्र मोदी पंतप्रधान व्हावेत या भूमिकेतून त्यांनी बिनशर्त पाठिंबा दिलेला होता. आणि विधानसभेला ते स्वतंत्रपणानं लढणार आहेत, त्यांचा स्वतंत्र मनसे पक्ष आहे आणि कार्यकर्त्यांना संधी देणं हे प्रत्येक नेतृत्वाचं, नेत्याचं कामच असतं. आणि मला वाटतं ते काही गैर आहे अशातला भाग नाही. परंतु काही लोक मी पाहिलं की या भूमिकेवरती टीका टिप्पणी करत आहेत, कारण त्यांनीच फक्त सत्तेच्या दिशेनं जायचं आणि कार्यकर्त्यांना संधी द्यायची. मग राजसाहेबांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना संधी दिली तर ह्यात काय वावग आहे असं मला वाटत.
राजसाहेबांनी भारतीय जनता पक्षाला, विशेषतः महायुतीला लोकसभेमध्ये पाठिंबा दिलेला होता, कारण याच्या पाठीमागची त्यांची भूमिका स्पष्ट होती की हा देश जर सुरक्षित ठेवायचा असेल, विकासाच्या मार्गावरनं जर हा देश चालायचा असेल तर नरेंद्र मोदीजी हेच या देशाचे पंतप्रधान असायला हवे. ही भूमिका त्यावेळी त्यांची स्पष्ट होती. विधानसभेला ते स्वतंत्रपणानं Maharashtra मध्ये खऱ्या अर्थानं लढणार आहेत. निश्चितच कार्यकर्त्यांना या माध्यमातून संधी देण्याचं त्यांची भूमिका आहे आणि मला वाटतं ती त्यांची भूमिका राजसाहेबांची योग्य आहे. त्यामुळं <clears throat> निवडणुकीला ते का स्वतंत्रपणानं उभा राहत आहेत याच्यावर टीका टिप्पणी करणं योग्य आहे असं मला वाटत नाही. त्यांची भूमिका ही रास्त आहे. बरोबर.